Original या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण चर्चा करणार आहोत महाविकास आघाडी आणि महायुतीच्या जागा वाटपाची. तुम्हाला माहिती आहे, सर्वत्र बातम्या झळकत आहेत. महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये गेले काही दिवस जागा वाटपाची चर्चा चालू आहे. आघाडी आणि युतीमध्ये जागा वाटपाची चर्चा ही खूप महत्त्वाची असते आणि त्यामध्ये रुसवेफुगे होऊ शकतात, नाराज्या होऊ शकतात, एकमेकांवर टीका होऊ शकते आणि जिथे अशा प्रकारची खतखत आहे तिथे पत्रकारांसाठी बातमी असते. त्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती यामध्ये सगळ्या पत्रकारांच्या नजरा आहेत की काय होतंय, कुठे मतभेद होत आहेत, कुठे भांडणं होत आहेत, कोण नेता बाहेर येऊन कुणाविरुद्ध स्टेटमेंट देतोय. कारण हीच तर बातमी आहे. महाविकास आघाडीतूनही अशी काही बातमी गेल्या काही दिवसात आलेली नाही आहे आणि महायुतीतूनही अशी बातमी काही मिळेल आता नजीकच्या भविष्यकाळात अशी शक्यता दिसत नाही आहे. महाविकास आघाडीमध्येही वाद आहेत, भांडणं आहेत, महायुतीमध्ये त्यापेक्षा अधिक भांडणं आणि वाद आहेत. परंतु जागा वाटपावरून बोलणी कुठे आली आहेत, पुढे गेली आहेत का, नेमका काय पर्याय निघतोय या सगळ्या जागा वाटपामधून आणि कोणाला किती जागा मिळत आहेत, हा एक उत्सुकतेचा विषय आहे. मित्रो, मला हे सांगायला पाहिजे की सध्या तरी महाविकास आघाडीने महायुतीतल्या जागा वाटपांच्या बोलण्यावर मात केलेली आहे. महाविकास आघाडीतले चार नेते सध्या चर्चेला बसत आहेत, इतरही नेते त्यामध्ये सहभागी होत आहेत. अजून तरी शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे दोन ज्येष्ठ नेते चर्चेमध्ये सहभागी झालेले नाहीत. कदाचित ते शेवटच्या फेऱ्यामध्ये येतील. पण सध्या बाळासाहेब थोरात असतील, नाना पटोले असतील, संजय राऊत असतील, जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड हे नेते चर्चेला बसत आहेत. आणि गेले चार दिवस जी चर्चा चाललेली आहे त्यावरून असं दिसतंय की शरद पवारांनी महाविकास आघाडीला जो फॉर्म्युला दिलेला आहे तो फॉर्म्युला तिन्ही पक्षांना मान्य होईल. हा फॉर्म्युला काय आहे हे पूर्वी मी एकदा तुम्हाला सांगितलं होतं, तुम्हाला जर आठवत असेल तर. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसने एकशे पंचवीस ते एकशे चाळीस जागांची मागणी केली होती. काँग्रेसचं असं म्हणणं होतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला सगळ्यात जास्त जागा मिळालेल्या आहेत आणि त्याच्या तुलनेमध्ये आम्हाला विधानसभेला जागा मिळायला हव्यात आणि त्या जागा कमीत कमी एकशे पंचवीस, जास्तीत जास्त एकशे पंचेचाळीस एकशे चाळीस असू शकतात.
शिवसेनेचंही म्हणणं होतं आम्ही गेल्या वेळेला दोन हजार एकोणीसला एकशे पंचवीस जागा लढलो होतो, त्यामुळे आम्हाला तेवढ्याच जागा पाहिजे. फक्त शरद पवारांचं असं काही म्हणणं नव्हतं, म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला पण शरद पवारांनी जागांबाबत फारसा आग्रह धरला नव्हता. मला जितक्या जागा मिळतील त्याच्या जास्तीत जास्त जागा निवडून आणायचा मी प्रयत्न करीन असं शरद पवारांनी म्हटलं होतं. त्याप्रमाणे ते आणि जयंत पाटील दोघंही कामाला लागले आणि दहापैकी आठ जागा निवडून आणून त्यांनी सगळ्यात चांगला स्ट्राईक रेट सिद्ध केला महाविकास आघाडीमध्ये. याही वेळेला शरद पवारांनी कोणत्याही आकड्याचा आग्रह धरलेला नाही. शरद पवारांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांना असं सुचवलेलं होतं की आम्हाला ऐंशी जागा मिळाल्या तरी पुरे होतील, जास्तीत जास्त जागा निवडून आणायचा आम्ही प्रयत्न करू. त्यामुळे शरद पवारांचा जो फॉर्म्युला होता, त्यांचं असं म्हणणं होतं की काँग्रेसने शंभर जागा लढाव्यात, शिवसेना उद्धव ठाकरे यांनी शंभर जागा लढाव्यात आणि ऐंशी जागा या शरद पवारांच्या पक्षाला मिळाव्यात, म्हणजे दोनशे ऐंशी जागा झाल्या. उरलेल्या आठ जागा छोट्या आणि इतर पक्षासाठी ठेवाव्यात जे महाविकास आघाडीचे समर्थक आहेत. लोकसभा निवडणुकीच्या वेळेला ज्या पक्षांनी आपल्याला पाठिंबा दिलाय त्यांची आठवण ठेवणं भाग आहे, त्यांना काहीतरी वाटा देणं भाग आहे, हे शरद पवारांचं पहिल्यापासून म्हणणं आहे. त्यामुळे मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष असेल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष असेल, यासारखे जे सहयोगी पक्ष आहेत किंवा शेका पक्ष असेल यांना सुद्धा एक दोन जागा द्याव्या लागतील, त्यांच्यासाठी आठ जागा बाजूला काढून ठेवलेल्या आहेत. म्हणजे महाविकास आघाडीचा जो फॉर्म्युला आहे तो मी तुम्हाला सांगितलं, तो मी पुन्हा लक्षात ठेवा, मी पुन्हा सांगतोय. शंभर शंभर ऐंशी आणि आठ, दोनशे अठ्ठ्याऐंशी, शंभर शंभर ऐंशी आणि आठ. आता असं आहे की या पुढे जाऊन म्हणजे कोणत्या पक्षाला किती जागा मिळणार हे सर्वसाधारणपणे नक्की झालेलं आहे. याच्या पुढे मागे काहीतरी तडजोड होईल आणि त्याप्रमाणे सगळ्यांची गणित होतील. या पुढे जाऊन प्रत्येक पक्ष कोणकोणते मतदारसंघ घेणार हे ठरवेल. एका दृष्टीने हे काम सोपं आहे, कारण गेल्या वेळेला जे लढलेले मतदारसंघ आहेत, काँग्रेसने लढलेले मतदारसंघ, राष्ट्रवादीने लढलेले मतदारसंघ, अविभक्त राष्ट्रवादीने लढलेले मतदारसंघ, त्यापैकी बहुसंख्य मतदारसंघ हे शरद पवार लढतील असं दिसतंय. तोच नियम शिवसेनेला, अविभक्त शिवसेनेला लढलेले मतदारसंघ उद्धव ठाकरे लढतील असं दिसतंय. म्हणजे शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या दृष्टीने गणित सोपं आहे, काँग्रेसनेही लढलेले मतदारसंघ आहेत.
ज्या पंधरा वीस मतदारसंघांवर मतभेद होतील तिथे आता असं सांगितलं जात आहे, हे अजून कोणी याला कन्फर्म केलेलं नाही आहे किंवा याला दुजोरा दिलेला नाही आहे. महाविकास आघाडी आता एक एजन्सी नेमणार आहे आणि त्या एजन्सीकडून सर्वे करून घेणार आहे. जे काही डिस्प्युटेड मतदारसंघ आहे, ज्या मतदारसंघांबाबत एकमत नाही आहे, त्यांचा सर्वे करून ठरवलं जाणार आहे की इथे विजयाची शक्यता कोणत्या पक्षाच्या उमेदवाराची सगळ्यात जास्त आहे आणि मग त्या त्या पक्षाला त्या जागा दिल्या जातील. पण सर्वसाधारणपणे मी सांगितलं तसं शंभर शंभर ऐंशी आणि आठ असा अशा जागा वाटल्या जातील आणि आता याच्या पुढे मतदारसंघ आणि उमेदवार ठरवण्याचं काम महाविकास आघाडीत होईल. दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये अजून या पायरीपर्यंत ही वाटाघाटी आलेली नाही आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी चर्चा केलेली आहे, परंतु इथे स्वतंत्रपणे चर्चा करून ते जरी काही निर्णयाला आले तरी त्यांना दरवेळेला अमित शहांची मान्यता घ्यावी लागणार. अमित शहांचा हिरवा कंदील असल्याशिवाय त्यांना पुढे जाता येणार नाही. आणखीन कुठे जाऊन ते चर्चा करू शकत नाही. मोदी काही अशा जागा वाटपाच्या वगैरे चर्चेमध्ये सहभागी होऊ शकत नाही. त्यांना जे म्हणायचं आहे, त्यांचं जे मत आहे ते अमित शहांच्या मार्फत ते व्यक्त करतील. त्यामुळे अजून या जागा वाटपाच्या चर्चेमध्ये अमित शहा आलेले नाहीत. पण अमित शहानी लोकसभेला जे सांगितलं होतं महायुतीच्या नेत्यांना, म्हणजे या तिघा जणांना, शिंदे, फडणवीस आणि अजित पवारांना, तेच यावेळेला सांगितलेलं आहे की विनेबिलिटी, विजयाची शक्यता लक्षात घेऊन तुम्ही जागा घ्या. उगाच आम्हाला इतक्या जागा पाहिजेत तितक्या जागा पाहिजेत असं म्हणत बसू नका. तरीसुद्धा अजून किती जागा घ्यायच्या याबाबत महायुतीमध्ये एकमत झालेलं नाही आहे. तुम्हाला माहिती आहे एकनाथ शिंदेंनी सव्वाशे जागा मागितलेल्या आहेत. अजित पवारही म्हणतायत की मला साधारणपणे ऐंशी ते शंभर जागा पाहिजेत, साठ जागा कमीत कमी पाहिजेत, पण ऐंशी ते शंभर जागा पाहिजेत. आणि भाजपची तर दीडशेहून अधिक जागा लढायची तयारी आहे. त्यांचं टार्गेट एकशे पंचवीस हे आहे. आम्ही एक एकशे पंचवीस जागा जिंकायचा प्रयत्न करू, जे त्यांना शक्य होईल असं वाटत नाही आहे. तुम्हाला आठवतंय तर दोन हजार चौदामध्ये एक ते एकशे एकवीस जागा त्यांनी जिंकल्या होत्या, दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. खाली खाली येत चालले आहेत ते. त्यामुळे यावेळेला सुद्धा भाजपच्या जागा साठ ते शंभर यामध्ये राहतील असा अंदाज व्यक्त करण्यात येतोय. पण अजून पक्षनिहाय जे जागा वाटप आहे तेही ते फायनल झालेलं नाही आहे. म्हणूनच मी म्हणतोय की महाविकास आघाडीत जनरली ते फायनल झालेलं आहे आणि महायुतीमध्ये झालेलं नाही आहे. म्हणजे या बाबतीत तरी महाविकास आघाडी एक पाऊल पुढे आहे असं म्हणायला हरकत नाही.
मित्र, महाविकास आघाडीला अनुकूल परिस्थिती असं आपण जेव्हा जेव्हा म्हणतो तेव्हा अनुकूल परिस्थिती नेमकी कुठे आहे हे आपण बघत असतो. काही दिवसांपूर्वी लोकपोलचा एक सर्वे आपण बघितला होता आणि त्या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये एकशे एकेचाळीस ते एकशे चोपन्न जागा मिळतील आणि साधारण बेचाळीस टक्के मतं मिळतील असं दिसलं होतं. महायुतीला एकशे पंधरा ते एकशे अठ्ठावीस जागा मिळतील आणि साधारण चाळीस टक्के मतं मिळतील असं दिसलं होतं. महाविकास आघाडी महाराष्ट्राच्या जे महसूल विभाग आहेत यापैकी बहुसंख्य महसूल विभागामध्ये पुढे होती. विदर्भामध्ये बासष्ट जागा आहेत, लक्षात घ्या, बासष्ट. इथे लोकसभेला काँग्रेसने खूपच मोठी बाजी मारली होती. आता यावेळेलाही विधानसभेलाही इथे काँग्रेस पुढे राहील असं सर्व सर्वेयर्सचं म्हणणं आहे. विदर्भातल्या बासष्ट जागांपैकी दोन हजार चौदा आणि एकोणीसला तुम्हाला माहिती आहे इथे भाजप पुढे राहिला होता. भाजपचा बालेकिल्ला मानला जात होता विदर्भ आणि खानदेश. विदर्भामध्ये यावेळी भाजपला मोठा मार बसलेला बसणार आहे आणि तो काँग्रेसकडूनच बसणार आहे असं सर्व सर्वेवाले म्हणतायत. बासष्ट जागांपैकी साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस जागा या काँग्रेस काँग्रेस प्रणित महाविकास आघाडीला, मी काँग्रेस प्रणित महाविकास आघाडी हे मुद्दामून म्हणतोय याचं कारण विदर्भामध्ये काँग्रेसच मोठा भाऊ आहे, इथे दुसरा कोणीही नाही. राष्ट्रवादीचा तेवढा प्रेझेन्स नाही, उद्धव ठाकरेंची शिवसेना काही प्रमाणात आहे, पण सगळ्यात प्रबळ घटक हा काँग्रेस आहे विदर्भामध्ये. त्यामुळे जर चाळीस जागा आपण जसं धरू की बासष्टपैकी चाळीस जागा जर महाविकास आघाडीला मिळणार असतील तर या चाळीसपैकी किमान तीस जागा किंवा तीसपेक्षा जास्त जागा या काँग्रेसला मिळू शकतात. त्यामुळे इथे काँग्रेस प्रभावी आहे. इथे काँग्रेसचं जे प्राबल्य आहे त्याविषयी उद्धव ठाकरे किंवा शरद पवार काही आक्षेप घेतील असं मला वाटत नाही. त्यामुळे इथल्या जागांवरून महाविकास आघाडीत मोठा वाद होईल अशी शक्यता नाही. एखाद दुसऱ्या जागेवरून वाद होऊ शकतो, कारण संजय राऊत सतत म्हणत असतात की आम्ही गेल्या वेळेला रामटेकची जागा काँग्रेसला दिली, त्याच्यानंतर अमरावतीची जागा जी आम्ही लढली होती अविभक्त शिवसेना म्हणून ती सुद्धा काँग्रेसला दिली, कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली. त्यामुळे वाद काढायचा तर कुठेही काढू शकतो आपण, आग्रह धरायचा तर धरू शकतो, पण कोणती जागा जिंकून येण्याची शक्यता आहे याचा विचार जर काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना यांनी केला तर मला असं वाटतं ही बोलणी सामंजस्याने होतील. आणि आज संजय राऊत म्हणालेले आहेत ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही बोलणी पूर्ण होतील. विदर्भापाठोपाठ खानदेशामध्ये सुद्धा भाजपची पिछेहाट होणार आहे यावेळेला. खानदेशात खानदेशात खरं तर भाजपचा बालेकिल्ला आहे आणि दोन गेल्या निवडणुका भाजपने इथे चांगली आघाडी घेतली होती, यावेळेला ते शक्य होईल असं दिसत नाही आहे. वाद आहे तो मुंबईतल्या जागांवर. मुंबईमध्ये एकूण छत्तीस जागा आहेत आणि छत्तीसपैकी कमीत कमी वीस ते पंचवीस जागा आम्हाला मिळायला पाहिजेत असा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचा आग्रह आहे, जे अशक्य आहे. काँग्रेस हे कधीही मान्य करणार नाही हे लक्षात घ्या. त्यामुळे काहीतरी तडजोड करावी लागेल. म्हणजे काँग्रेसने जर एकशे पंचवीसवरून शंभर जागा मान्य केल्या असतील, हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसुद्धा एकशे पंचवीसवरून शंभर वर ते आले असतील, तर इथे सुद्धा मुंबईत सुद्धा छत्तीसपैकी वीस एक जागा मिळू शकतात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला. इतर पंधरा ते सोळा जागा काँग्रेसला मिळू शकतात. वीस आणि सोळा हे डिव्हिजन उत्तम आहे असं मला वाटतं. त्यामुळे इथे तडजोड करायची तयारी या दोघांनी दाखवली पाहिजे आणि तशी ते दाखवतील, कारण दोन्ही पक्षांचे नेते समंजस आहे. दोघांनाही आपली ताकद काय माहिती आहे, आपली आपला कमकुवतपणा कुठे आहे, आपले मायनस पॉईंट्स काय आहेत ते माहिती आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये तर प्रश्नच येत नाही, तिथे काँग्रेस आणि त्याहीपेक्षा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचं प्राबल्य आहे. गेल्या वेळेला अर्धे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे हे पश्चिम महाराष्ट्रातून आलेले होते. पश्चिम महाराष्ट्रात याही वेळा शरद पवारांचं प्राबल्य राहील. शरद पवार विरुद्ध अजित पवार या लढाईमध्ये लोकसभेलाही शरद पवारांनी बाजी मारलेली आहे. याही वेळा विधानसभेला शरद पवारांकडे इन्कमिंग मोठ्या प्रमाणावर चालू झालं आहे, एक तर अजित पवारांच्या पक्षातून किंवा दुसरं म्हणजे भाजपमधून. जिथे विजयाची शक्यता आहे तिथेच जे टोपी बदलू लोक असतात त्यांची भाऊगर्दी होते. त्यामुळे यावेळेला शरद पवारांच्या पक्षाला खूप मोठी डिमांड आहे. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांचं प्राबल्य राहील असं दिसतंय. लोकपोलच्या सर्वेमध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये एकूण अठ्ठावन्न जागा आहे, त्यामध्ये ते पस्तीस जागा दाखवत आहेत महाविकास आघाडीला आणि पंचवीस जागा साधारणपणे दाखवत आहेत महायुतीला. वीस ते पंचवीस आणि तीस ते पस्तीस. पस्तीस जागा जर महाविकास आघाडीला जास्तीत जास्त मिळाल्या तर यामध्ये शरद पवारांच्या जागा वीसच्या घरात असतील असं मला वाटतं. पण तिथल्या जागांविषयी बिलकुल वाद होणार नाही. शिवसेना काही जागांची मागणी करेल, गेल्या वेळेला केली त्याप्रमाणे, पण यावेळेला वाद न घालण्याचं शहाणपण उद्धव ठाकरेंना सांगलीच्या अनुभवावरून आलेलं आहे असं मला वाटतं. त्यामुळे इथे फार मोठा वाद होण्याची शक्यता नाही आहे. वाद मराठवाड्यात होऊ शकतो, कारण शिवसेना तिथे जवळजवळ वीस ते बावीस जागांची मागणी करते. मराठवाड्यामध्ये सेहेचाळीस जागा आहेत. शिवसेनेचं शिवसेने शिवसेनेची चांगली कुमक तिथे आहे. लक्षात घ्या, शिवसेनेचे जे बारा आमदार होते तेथून नऊ आमदार गेलेले आहेत शिंदेकडे आणि फक्त तीन आमदार हे उद्धव ठाकरेंकडे यावेळेला उरलेले आहेत. असं असताना उद्धव ठाकरेंचे उद्धव ठाकरे जर वीस ते बावीस जागा इथे मागत असतील महाविकास आघाडीमध्ये तर त्यांचे सर्व उमेदवार हे नवे चेहरे असणार हे स्पष्ट आहे. आणि मला असं वाटतं की मतदारांची मागणी या निवडणुकीत सुद्धा नव्या चेहऱ्यांची आहे. आम्हाला तेच तेच चेहरे देऊ नका, जुने उमेदवार रिपीट करू नका. दोन दोन तीन तीन वेळेला आमदार होतात आणि मी काम करेनासे होतात असे उमेदवार आम्हाला नकोत अशी मतदारांची मागणी असते. त्यामुळे एका बाजूला जर उद्धव ठाकरे शिंदेचे लोक सोडून गेल्यामुळे नवे उमेदवार देणार असतील तर ते त्यांच्या पथ्यावर पडेल. शिंदेचे लोक गेल्यामुळे उद्धव ठाकरेंकडे नेते उरलेले नसले मराठवाड्यामध्ये तरी शिवसेनेतली जी सेना आहे, कार्यकर्त्यांची जी कुमक आहे ती सगळी उद्धव ठाकरेंकडेच अजून आहे. त्यामुळे थोडासा वाद इथे उद्धव ठाकरे आणि काँग्रेस यांच्यात होण्याची शक्यता आहे. इथे जरांगे फॅक्टर महत्त्वाचा आहे. उद्धव ठाकरेंना उमेदवार देतानाही विचार करून द्यावे लागतील, कारण इथे मराठा विरुद्ध ओबीसी अशी लढाई आहे. गेल्या वेळेला लोकसभेला उद्धव ठाकरेंची संभाजीनगरची जागा गेली, याचं कारण त्यांचा उमेदवार म्हणजे चंद्रकांत खैरे मराठा समाजात नव्हते हे एकमेवच कारण आहे. संदीपान भुमरे निवडून आले याचं कारण ते मराठा होते. जर अंबादास दानवे यांना उमेदवारी उद्धव ठाकरेंनी दिली होती, त्यांची दिली असती, त्यांची इच्छा होती तिथून निवडणूक लढवण्याची, पण त्यांना उमेदवारी मिळाली नाही. ते मराठा होते, त्यांना जर उमेदवारी मिळाली असती तर संदीपान भुमरेंचाही पराभव होऊ शकत होता. हा अनुभव लक्षात घेऊन उद्धव ठाकरे यावेळेला हे जातीय समीकरण जे आहे ते नीट ध्यानात ठेवतील आणि उमेदवारांची निवड करतील अशी अपेक्षा आहे. एकूण सांगायचा मुद्दा असा आहे की महाविकास आघाडीमध्ये येत्या आठ ते दहा दिवसामध्ये हे मतदारसंघांचे जागांचे वाद फायनल होतील आणि दसऱ्यापर्यंत सगळ्या उमेदवाराही ठरतील अशी माझी अपेक्षा आहे. महायुतीने वेग पकडला पाहिजे. महायुतीने आपापल्या आपापले जे तंट्याचे विषय आहेत, वादाचे विषय आहेत ते सोडवले पाहिजेत. मुळामध्ये कोण किती जागा लढणार हे जसं महाविकास आघाडीत आता ठरलेलं आहे शंभर शंभर ऐंशी आठ, तसं महायुतीत अजून ठरलेलं नाही आहे, लक्षात घ्या. ते त्यांना आधी ठरवावं लागेल आणि तिथेच जर भांडणं झाली तर मोठी समस्या उभं राहील. आता महाविकास आघाडीच्या दृष्टीने एकमेव समस्या आहे, एकमेव समस्या म्हणजे मुख्यमंत्रीपदाचा वाद.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा वाद व्हावा, तो वाढावा अशी महायुतीची इच्छा आहे आणि स्वाभाविक आहे. याचं कारण महायुतीने आपला मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार एकनाथ शिंदेना जाहीर केलेला आहे आणि महाविकास आघाडी अजून उमेदवार जाहीर करत नाहीये, हे लक्षात घ्या. काल बाळासाहेब थोरात, काँग्रेसचे नेते, यांनी असं म्हटलं की महाविकास आघाडीचा पुढचा मुख्यमंत्री हा काँग्रेसचा असेल आणि संजय राऊत भडकले. असं काहीही ठरलेलं नाही. ते म्हणाले ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री, असं कोणतंही समीकरण महाविकास आघाडीत ठरलेलं नाही. मुळामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की महाविकास आघाडीचे मतदार जे आहेत त्यांना स्वारस्य आहे हे महायुतीचा पराभव करण्यात, मुख्यतः भाजप आणि शिंदेंचा पराभव करण्यात, ज्यांनी महाराष्ट्राचं राजकारण राजकारणाला गटारगंगेचं स्वरूप दिलं, ज्यांनी घरं फोडली, ज्यांनी पक्ष फोडले, अशांना सत्तेतून हाकलायला हवं, ही महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या लोकांची अपेक्षा आहे. त्यामुळे महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण होतो याला मतदारांच्या लेखी फार जास्त महत्त्व नाही आहे. महाविकास आघाडी एकत्र राहिली, भांडणं कमी झाली, जागा वाटप नीट झालं तर महाविकास आघाडीचे मतदार समाधानी राहतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा वाद तुम्हाला जर आधी मिटवायचा नसेल, आधी जर नाव जाहीर करायचं नसेल तर किमान जाहीरपणे भांडू नका, एवढंच या मतदारांचं महाविकास आघाडीला सांगणं आहे. कारण लोकसभेला महाविकास आघाडीचा फोकस स्पष्ट होता, तेव्हा मुख्यमंत्र्याचा वगैरे वाद होण्याचा प्रश्नच नव्हता. उद्धव ठाकरेंचं नेतृत्व मान्य केलं होतं, शरद पवारांचं नेतृत्व मान्य केलं होतं. पण आता काँग्रेसचा काँग्रेसची अस्मिता जी आहे, पक्षीय अस्मिता, ही मोठी झालेली आहे, ही उग्र झालेली आहे, ही तीव्र झालेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपदाचा वाद दर दोन दिवसांनी निर्माण होतोय. हा वाद लवकरात लवकर शांत केला पाहिजे. तुम्हाला जो काही निर्णय घ्यायचा, अर्थातच जास्त ज्याचा जास्त ज्याचे जास्त आमदार असतील त्याचाच मुख्यमंत्री होईल. शेवटी हेच समीकरण महाविकास आघाडीत सुद्धा लागू पडेल, हे लक्षात घेऊन उद्धव ठाकरेंनी आपल्या पक्षाचे जास्तीत जास्त उमेदवार निवडून येतील हे प्रयत्न केले पाहिजेत, हे लक्षात घ्या. राजकारण बदलू शकतं. उद्या जर शरद पवार आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर पुन्हा एकदा उद्धव ठाकरे सुद्धा मुख्यमंत्री होऊ शकतात. तेव्हा मुख्यमंत्री पदाबद्दल आता न बोललेलं बरं. महाविकास आघाडीने सगळी सगळी शक्ती ही प्रचारावर केंद्रित करायला पाहिजे असं मला वाटतं. मुख्यमंत्री पदाबाबत जास्त चर्चा, जास्त वाद त्यांच्या मतदारांनाही आवडणार नाही.
असो, एकूण जागा वाटपाच्या बाबतीत महाविकास आघाडी एक पाऊल का होईना पुढे गेलेली आहे. पुढच्या आठवड्यात, त्याच्या पुढच्या आठवड्यात काय होतं हे बघायला लागेल, कारण दसऱ्यापर्यंत या सगळ्या वाटाघाटी, जागा वाटप संपून उमेदवार जाहीर करावे लागतील. दसऱ्यानंतर निवडणुकीची आचारसंहिता लागू होईल असं आता म्हटलं जात आहे आणि नोव्हेंबरच्या मध्याला निवडणूक होईल असं सांगितलं जात आहे. बघूया काय होतंय, पण आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओसुद्धा सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.